एक माणूस अचानक प्रकट होतो आणि अनेक चमत्कारांनी सर्वांना चकित करतो. सुरुवातीला वेडा वाटणारा हा माणूस काही साधा माणूस नसतो, तर ते आहेत गजानन महाराज. जय गजानन, Gan Gan Ganat Bote. 20 फेब्रुवारीला Gajanan Maharaj Prakat Din आहे. अनेकांना Gajanan Maharaj Prakat Din का साजरा करतात आणि त्यामागची कथा काय आहे हे माहित नाही. त्यामुळेच आपण ही कथा जाणून घेणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि प्रणिताज विश्वाला सबस्क्राईब नक्की करा. Gajanan Maharaj Prakat Din, ज्या दिवशी शेगावच्या पावनभूमीत एका अवतारी पुरुषाने प्रकट होऊन संपूर्ण जगाला भक्तीचा मार्ग दाखवला. 23 फेब्रुवारी 1878 हा दिवस महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या गावातील लोकांसाठी एक नेहमीसारखाच दिवस होता. पण त्या दिवशी काहीतरी विलक्षण घडणार होते, ज्याने या गावचे नाव अख्ख्या देशभर प्रसिद्ध होणार होते. मात्र याची कोणालाही खबरही नव्हती. दुपारची वेळ होती. काही व्यापारी आणि स्थानिक नागरिक आपल्या रोजच्या कामात व्यस्त होते. त्याचवेळी गावाच्या एका कोपऱ्यात एका झाडाखाली एक अवघडलेला तरुण ध्यानस्थ बसला होता. त्याचे केस वाढलेले, अंगावर फक्त मळकट वस्त्र आणि त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज. त्या तरुणाने अचानक भानावर येत Gan Gan Ganat Bote असा उच्चार केला. आसपासच्या लोकांनी त्याला पाहिले. काहींना वाटले की तो एखादा फकीर असेल, काहींना तो वेडाच वाटला. पण लवकरच लोकांच्या लक्षात आले की हा साधासुधा माणूस नाही. त्याचे वागणे, त्याची देहबोली आणि त्याच्या डोळ्यातील तेज हे सर्व काहीतरी वेगळंच सांगत होते. त्या व्यक्तीने उकिरड्यातील शिळे अन्न उचलून ते शांतपणे खाल्ले. ही गोष्ट पाहून काही लोक चकित झाले, काही जण घाबरले, तर काही जण त्याच्या चरणी नतमस्तक झाले. अचानक प्रकट झालेल्या त्या व्यक्तीबद्दल कोणाला काहीही माहित नव्हते. तो कोण होता, कुठून आला होता, त्याचे नाव काय, या प्रश्नांची उत्तरे कोणाकडेच नव्हती. पण लवकरच लोकांना जाणवले की हा कोणी साधा माणूस नाही. काहींना तो समर्थ रामदासांचा अवतार वाटला, काहींना संत तुकाराम पुन्हा अवतरले आहेत असे वाटले. पण सत्य हे होते की गजानन महाराजांनी शेगावच्या भूमीत आपल्या लीलेला सुरुवात केली होती. शेगावच्या भूमीत त्यांचा प्रभाव इतका वाढत गेला की अनेक भक्त त्यांच्या चरणी येऊ लागले. त्यांच्या कृपेने अनेक चमत्कार घडू लागले. एकदा एका भक्ताच्या शेतात पाणी नव्हते आणि त्याचे पीक करपण्याच्या अवस्थेत होते. महाराज त्या शेतात जाऊन काही क्षण उभे राहिले आणि पाहता पाहता आकाशात ढग दाटून आले आणि पाऊस पडू लागला. आणखी एकदा एका भक्ताचा बैल मृत झाला होता. महाराजांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तो बैल पुन्हा उठून उभा राहिला. या चमत्कारांमुळे महाराजांची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. त्यांचे भक्त मोठ्या संख्येने शेगावला येऊ लागले. पण महाराजांना लौकिक प्रसिद्धीशी काहीही देणं घेणं नव्हते. ते सतत ध्यानात असायचे. कोणाच्या तरी सोबतीने राहण्याऐवजी एकट्याने फिरत असायचे. त्यांच्या भक्तांसाठी ते देवस्वरूपच होते. पण ते स्वतः मात्र स्वतःला कोणत्याही लौकिक गोष्टीत अडकून देत नव्हते. महाराजांनी जसे चमत्कार केले तसेच त्यांनी भक्तांना शिकवण देखील दिली. कोणाचाही तिरस्कार करू नका, त्याच्या मार्गावर चाला, अहंकार सोडा आणि भगवंतावर श्रद्धा ठेवा. त्यांच्या शिकवणीत साधेपणा आणि समर्पण हे प्रमुख होते. आज गजानन महाराजांची समाधी शेगाव येथे आहे. त्यांच्या समाधी मंदिरात लाखो भक्त वर्षभर दर्शनासाठी येतात. विशेषतः 20 फेब्रुवारी हा गजानन महाराजांचा प्रकट दिन भक्तांसाठी अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी शेगावमध्ये भव्य उत्सव होतो. महाराजांच्या मूर्तीला विशेष अलंकार घालून अभिषेक केला जातो. भजन, कीर्तन, हरिपाठ, महाप्रसाद आणि पालखी सोहळा या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गजानन महाराज हे आजही आपल्या भक्तांमध्ये आहेत असं मानलं जातं. त्यांची कृपा आजही प्रत्येक भक्तावर आहे. त्यांचा संदेश, त्यांची शिकवण आणि त्यांचे चमत्कार आजही त्यांच्यावर श्रद्धा असणाऱ्या भक्तांच्या मनात जिवंत आहेत. आपणही त्यांच्या शिकवणींवर चाललो तर आपले जीवन आनंदाने आणि समाधानाने परिपूर्ण होईल असे अनेक भक्तांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही गजानन महाराजांबद्दल एखादा भक्तिपूर्ण अनुभव असेल तर तो कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. Gan Gan Ganat Bote.